नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे वटपौर्णिमा. प्रत्येक स्त्रियांचा आवडीचा सण तो म्हणजे वटपौर्णिमा. बघा, आपण वटपौर्णिमा कशी साजरी करतो, त्याचबरोबर कोणते साहित्य लागतं याचा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलवर आलेला आहे. आता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या चुका टाळाव्यात, त्याचबरोबर काही आपण उपाय बघणार आहोत, ते उपाय काय आहेत आणि ते उपाय केल्यानंतर आपल्याला त्याचा काय फरक पडणार आहे, आपल्या जीवनात काय परिणाम होणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यातच जाणून घेऊया. बघा, आता वटपौर्णिमा तर या दिवशी आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत सर्वप्रथम हे बघूया. बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी सर्वप्रथम आपण आपल्या नवऱ्याशी वादविवाद करू नका. काही महिलांना सवय असते छोट्या छोट्या गोष्टींवरून ते नवऱ्यांशी वाद घालत राहतात, तर तसं करू नका. आपण आपल्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी, आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं म्हणून आपण वटपौर्णिमा हा सण साजरा करत असतो. वडाला आपण फेऱ्या मारत असतो. सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून आपण प्रार्थना करत असतो आणि त्याच नवऱ्याबरोबर जर आपण दररोज वादविवाद घातले तर केलेल्या व्रताची आपल्याला फळ मिळणार नाही. त्यामुळे या दिवशी आपल्या नवऱ्याबरोबर वादविवाह करू नका. नंबर दोन, काळ्या आणि निळ्या रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू नका. बघा, आपल्या सौभाग्यात वाढ व्हावी म्हणून तुम्ही लाल हिरवा कलर घालू शकता, पण निळ्या आणि काळ्या रंगाची साडी या दिवशी तुम्ही नेसू नका. तुम्हाला लाल, हिरवा किंवा पिवळ्या रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत. काळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा तुम्ही घालू नका. या दिवशी तुम्हाला वडाच्या झाडाला इजा होईल असं काही तुम्हाला वागायचं नाही. आता काही महिलांना सवय असते बघा, जर घरापासून वटवृक्ष जर लांब असेल तर घरातली व्यक्ती, घरातली माणसं एक वडाच्या झाडाची फांदी आणून देतात, पण ही खूप चुकीचं आहे. या दिवशी तुम्हाला वडाच्या झाडाला एकही इजा पोचवायची नाही. तसेच गर्भवती महिलांनी वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा मारायच्या नाहीत. तर या दिवशी बघा आपण काय करायचं आहे, वडाच्या झाडाला पाणी आणि दूध व्हायचं आहे. वडाच्या झाडाला हळद कुंकू अक्षदा आपल्याला व्हायचे आहेत. बघा, आता पूजा करताना आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. वडाच्या झाडाजवळ विडा ठेवायचा व सुपारीची स्थापना करून गणपती म्हणून त्या सुपारीची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. गणपतीची स्थापना केल्यानंतर तिथे विडा ठेवावा. सुपारी, खारी, खोबरं रुपया ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला आपण आणलेले कापडाचे वस्त्र अर्पण करायचं आहे. सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहेत. सौभाग्य सौभाग्य अलंकारामध्ये बांगड्या, मंगळसूत्र, ब्लाऊजचं पीस, जोडवे, फणी, कंगवा, टिकल्या, तेल, मेहंदी, कोन यांसारखे जे आपल्या सौभाग्य अलंकार आहेत ते अर्पण करावे व नवरात्रीत आपण परत तेच वापरायचे आहे. त्यानंतर वडाच्या झाडाजवळ एक ब्लाऊजचं पीस ठेवून त्यावर ती गहू ठेवावे व सफेद दोरा गुंडाळलेला एक आंबा ठेवून वडाच्या झाडाची आपल्याला ओटी भरायची आहे.
त्यानंतर बघा, वडाच्या झाडाला पाच, सात किंवा अकरा प्रदक्षिणा मारताना सफेद रंगाचा दोरा तुम्हाला गुंडाळायचा आहे. हा दोरा सफेद रंगाचाच पाहिजे. बघा, तो साधा दोरा मिळतो तसा पाहिजे, मशीनचा दोरा नसावा, त्याचबरोबर काळा सुद्धा नसावा. पूर्ण साधा दोरा असतो तो तुम्हाला वापरायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी बघा, पिवळ्या रंगाची साडी तर आपल्याला नेसायचीच आहे. त्याचबरोबर सकाळी लवकर उठून देवघराची पूजा करायची आहे. आपल्या घरात आपली कुलदैवत आहे, आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहे, यांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. छान अशी त्यांना अभिषेक घातल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. न चुकता गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी आपल्या नवऱ्यासाठी आपण उपवास नक्की करायचा आहे. सोळा शृंगार करून स्वतःला तयार करायचा आहे. पाच सहा सवासणींना एक आंबा, गहू यांनी तुम्हाला ओटी भरायची आहे. आपल्या दाराबाहेर छान रांगोळी काढायची आहे. वडाची पूजा करून न चुकता ओटी भरायची आहे. वडाच्या झाडाला दोरा गुंडाळण्यासाठी आपल्या पतीच्या आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी आपल्याला प्रार्थना सुद्धा करायची आहे. बघा, असं तर आपण आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक स्त्री झटत असते आणि देवासमोर प्रार्थना सुद्धा करत असते, परंतु उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे. कारण उद्या आपण जे आपल्या नवऱ्यासाठी जी प्रार्थना करत आहोत ती त्यांच्यापर्यंत नक्की पोचणार आहे. उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप शुभ असणार आहे. त्यामुळे उद्या सर्वांनी ही काळजी घ्या, या चुका करू नका. खास करून महिलांना बघा, काळा आणि निळा रंगा रंगाची साडी उद्या आपल्याला नेसायची नाही. तुम्हाला पिवळ्या, हिरव्या आणि लाल, गुलाबी या कलरच्या साड्या तुम्हाला नेसायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरातील जे आपले गुरु आहेत, स्वामी समर्थ महाराज, आपली कुलदेवी आहे, यांनासुद्धा आपल्याला छान गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपण आपल्या घरातल्या देवतांनासुद्धा प्रार्थना करायची आहे आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपण वटवृक्षाची पूजा करायला जाणार आहोत तिथेसुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.